Maharashtra police दलातील विविध घटकात होत असलेल्या हजारो पदांच्या भरतीकरिता तीस मार्चपर्यंत अर्ज नोंदणी झाल्यानंतर पुढील प्रक्रिया रखडणार आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने लेखी आणि मैदानी परीक्षेचा निर्णय जून अखेरीस होणार असल्याचं पोलीस दलातील सूत्रांनी सांगितलंय. निवडणुकीनंतर भरतीचा पुढील टप्पा असल्याने लेखी परीक्षेसह मैदानी चाचणीच्या तयारीकरिता उमेदवारांना वाढीव अवधी मिळालाय. शहर पोलीस आयुक्तालयात एकशे अठरा पदांवरील भरती प्रक्रियेसंदर्भात आयुक्त संदीप कर्णिक यांनी अधिसूचना जाहीर केली आहे. तर ग्रामीण दलातील बत्तीस जागांसाठी अधीक्षक विक्रम देशमाने यांनी अधिसूचना जाहीर केली आहे. दोन्ही पोलीस दलातील भरती प्रक्रियेसंदर्भातील कारवाई सुरू आहे. त्यानुसार तीस मार्चपर्यंत उमेदवारांना अर्ज नोंदणी करता येईल. मात्र आचारसंहिता आणि लोकसभा निवडणुकीमुळे पोलीस दलातील सर्व घटक बंदोबस्त आणि कायदा सुव्यवस्थेच्या अंमलबजावणीत व्यस्त आहेत. परिणामी पोलीस भरतीचे पुढील टप्पे राबविणे शक्य होणार नाही. त्यामुळे अद्याप पुढील नियोजन पोलीस दलाने स्पष्ट केलेले नाही. जून महिन्यात लोकसभा निवडणुकीची मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर काही दिवसांनी भरतीचे पुढील टप्पे जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यासंदर्भात उमेदवारांना सविस्तर कळविण्यात येणार असल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलंय. आचारसंहिता लागू असल्याने पोलीस भरतीच्या पुढील टप्प्यातील नियोजनासंदर्भात महासंचालक कार्यालयामार्फत कोणतेही आदेश नाशिक शहर आणि ग्रामीण पोलिसांना प्राप्त झालेले नाहीत. अर्ज नोंदणी पूर्ण झाल्यानंतर महासंचालक कार्यालयामार्फत पुढील सूचना प्राप्त होईल. त्यानंतर भरतीचे पुढील टप्पे जाहीर होणार आहेत. दरम्यान नियोजित स्पर्धा परीक्षा ठरलेल्या तारखांना होण्याची शक्यता आहे. मात्र पोलीस भरतीच्या परीक्षांच्या तारखा जाहीर नसल्याने निवडणुकीनंतर प्रक्रिया होण्याची शक्यता आहे. Bureau report, Saprem Marathi.